हा प्रवास होता कोकण रेल्वेचा, पण तो संपला एका अशा अनुभवावर ज्यात जीव वाचवणं सोपं नव्हतं आणि विश्वास ठेवणं तर अजूनच कठीण. पण त्या रात्री आम्ही ज्या डब्यात होतो तिथं प्रवास नव्हता, तिथं फक्त एक खेळ सुरू होता, जीवन आणि मृत्यूचा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे साडेआठ झाले होते. रत्नागिरी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर सामसूम होती. कोकण रेल्वेच्या गर्दीतही एक अनामिक शांतता जाणवत होती, जी मनाला कुठेतरी कुरतडत होती. मी, अमोल, स्वतःला समजावत होतो की ही फक्त प्रवासाची धांदल आहे, पण आतून एक थंड शिरशिरी येत होती. माझ्या बाजूला बसलेला प्रवीण, माझा जुना मित्र, नेहमीप्रमाणे बेफिकर दिसत होता. आम्ही दोघेही चाकरमानी आठवड्याची सुट्टी साजरी करून मुंबईला परत निघालो होतो. आमचा डबा सी अकरा होता, सर्वात शेवटचा. तिकीट कन्फर्म झाल्याचा आनंद होता, पण या डब्यात पोचल्यावर मनात एक शंका डोकावली. डब्यात फारसे प्रवासी नव्हते. एक दोन कुटुंबे त्यांची सामनाशी झटापट करत होती, तर एक वृद्ध जोडपं शांतपणे खिडकीबाहेर बघत होतं. माझ्या सीटवर बसल्यावर मी खिडकीतून बाहेर पाहिलं. काळोख दाटला होता आणि स्टेशनचे अस्पष्ट दिवे मागे पडत होते. गाडी सुटली, हळूहळू वेग घेत होती आणि आवाज करत पुढे सरकत होती. प्रवीणने हेडफोन लावले आणि तो त्याच्या दुनियेत रमला. मला मात्र झोप येत नव्हती. डब्यातील एसीचा आवाज आणि रेल्वेच्या चाकांचा एकसुरी नाद हे वातावरण काहीतरी गूढ संकेत देत होतं. रात्रीचे दहा वाजले असतील. गाडी एका लांब बोगद्यातून जात होती. अचानक डब्यातील दिव्यांची टिमटिम सुरू झाली आणि काही क्षणातच पूर्णपणे बंद पडली. काळोख, भयान काळोख. काही सेकंदासाठी सर्वत्र शांतता पसरली. फक्त रेल्वेचा धडधडाट ऐकू येत होता.
प्रवीणने हेडफोन काढले आणि माझ्याकडे पाहिलं. काय झालं? त्याने कुजबुजल्यासारखं विचारलं. तेवढ्यात लाईट्स परत आले, पण आता डब्यातलं वातावरण बदललं होतं. एका क्षणासाठी मला वाटलं, माझ्या शेजारी बसलेला प्रवीण तिथे नव्हता. पण पुढच्या क्षणी तो दिसायला लागला. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. हे कसं शक्य आहे? अमोल, काय झालंय तुला? घाबरल्यासारखा दिसतोयस, प्रवीणने विचारलं. काही नाही, अचानक अंधार झाला ना, म्हणून मी स्वतःला सावरत उत्तर दिलं. पण माझ्या मनात वेगळंच चक्र सुरू होतं. पुढचा बोगदा येईपर्यंत मी अस्वस्थ होतो आणि पुन्हा तेच घडलं. लाईट्स गेले आणि पुन्हा आले. यावेळी मी डोळे मिटून घेतले आणि उघडल्यावर पाहिले, प्रवीण पुन्हा गायब होता. नाही, तो तिथे होता, पण मला क्षणभर दिसला नाही. हे माझ्या डोळ्यांचा खेळ होता की मनाचा? मी घामेजलो होतो. प्रवीणला काहीतरी सांगायचं होतं, पण शब्द ओठांवर येत नव्हते. तेवढ्यात समोरच्या सीटवर बसलेल्या वृद्ध बाईने माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित उमटलं. जणू त्यांना माझं काय चाललंय हे कळलं होतं. त्यांच्या डोळ्यात एक अनामिक भीती होती, पण ती भीती माझ्याबद्दलची नव्हती, तर या जागेबद्दलची होती. गाडी एका निर्जन भागात थांबली. पूर्ण अंधार. बाहेरून कसला तरी किंचाळण्याचा आवाज आला. क्षणभर मला वाटलं तो आवाज माझ्या डोक्यात होता, पण प्रवीणही दचकून उठला. काय आहे हे? तो वैतागून म्हणाला. एक अनामिक वास डब्यात दरवळू लागला. कसला तरी कुजलेला, ओलसर वास. मी नाकावर रुमाल ठेवला. खिडकीबाहेर पाहिलं तर झाडीतून एक अस्पष्ट आकृती हलल्यासारखी वाटली. ती कसली होती, माणूस की दुसरं काही, हे कळायला मार्ग नव्हता. तेवढ्यात डब्यात कोणीतरी चालण्याचा आवाज आला. धाड धाड. माझ्या मागच्या बाजूला जिथे एकही प्रवासी नव्हता, तिथून हा आवाज येत होता. प्रवीणही आता घाबरला होता. त्याने माझ्याजवळ सरकून विचारलं, अमोल, ते काय होतंय? मी फक्त मान हलवली. मलाही काही कळत नव्हतं. माझ्या डोक्यात एकच विचार होता, या डब्यातून बाहेर कसं पडायचं? आणि मग ते घडलं.
माझ्या पायाजवळून एक थंडगार स्पर्श झाला, जणू काहीतरी सरपटत गेलं. मी पायाकडे पाहिलं, तिथे काहीच नव्हतं. पण तो स्पर्श, तो अजूनही मला जाणवत होता. माझ्या डोक्यात एक विचार चमकून गेला. या रेल्वे मार्गावर, या बोगद्यांमध्ये अनेक लोकांचे जीव गेले होते. त्यांची भूतं अजूनही इथेच फिरत असतील का? मला आठवली ती जुनी कथा, जी लहानपणी ऐकली होती. कोकण रेल्वेच्या बांधकामावेळी एकाच कुटुंबातील पाच लोक एका बोगद्यात गाडले गेले होते. त्यांचे मृतदेह कधीच सापडले नाहीत, पण त्यांच्या आत्म्यांना अजूनही मुक्ती मिळाली नाही असं म्हणतात. माझ्या मनात एक भीतीदायक शंका आली. मी पुन्हा प्रवीणकडे पाहिले. त्याचे डोळे आता मोठे झाले होते. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. त्याने हळूच माझ्या कानात कुजबुजले, "अमोल, माझ्या बाजूला कोणीतरी बसलं होतं. मला जाणवलं." माझ्या काळजाचा ठोका चुकला. मलाही तेच जाणवलं होतं. माझ्या आणि प्रवीणच्या मध्ये ती अदृश्य शक्ती बसली होती. अचानक गाडीने वेग घेतला. डब्यातील दिव्यांची टिमटिम पुन्हा सुरू झाली, पण यावेळी ती पूर्णपणे बंद पडली नाही. आता फक्त एक मंद प्रकाश डब्यात होता. त्या प्रकाशात मला समोरच्या वृद्ध बाईच्या चेहऱ्यावर एक भयान हास्य दिसला. त्यांचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते. त्यांनी त्यांच्या हातातली माळ खाली ठेवून हळूच माझ्याकडे वळवला. त्यांच्या हाताच्या तळव्यावर एक काळा रक्ताळलेला ठसा होता. माणसाच्या हाताचा, पण खूप मोठा. माझी शुद्ध हरपणार होती. मी डोळे पुन्हा मिटून घेतले. आता मला पक्का विश्वास बसला होता. आम्ही एकटे नव्हतो या डब्यात. या रेल्वेत काहीतरी भयानक होतं, जे आम्हाला मुंबईला पोचू देणार नव्हतं. प्रवीणही माझ्या बाजूला निश्चित बसला होता. त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. गाडी पूर्ण वेगात धावत होती, पण मला तो वेग जाणवत नव्हता. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, हे थांबेल कधी? तेवढ्यात गाडीने एक मोठा धक्का दिला आणि ती एका झटक्यात थांबली. मी आणि प्रवीण दोघेही एकमेकांवर आदळलो. बाहेर पूर्ण अंधार होता. कुठलं स्टेशन इथे तर काहीच नव्हतं. फक्त घनदाट झाडी, दूरवर दिसणारे काही अस्पष्ट दिवे आणि एक भयान शांतता. काय झालं? प्रवीणच्या आवाजात आता कंप होता. डब्यातील मंद प्रकाशही आता पूर्णपणे गेला. काळोख, भयान काळोख. आता तर बाजूला बसलेला प्रवीणही दिसेनासा झाला.
मला आता माझ्याच श्वासाचा आवाज ऐकू येत होता. माझ्या हृदयाची धडधड इतकी वाढली होती की ती माझ्या कानात स्पष्ट ऐकू येत होती. अचानक डब्याच्या मधोमध, जिथे मगाशी ती अज्ञात शक्ती होती, तिथे एक खडखडाट ऐकू आला. जणू काहीतरी जड वस्तू फरफटत चालली होती. तो आवाज माझ्या दिशेने येत असल्याचं मला जाणवलं. माझ्या अंगावर काटा आला. मी डोळे मिटून घेतले आणि देवाचं नाव घेतलं. आणि मग तो स्पर्श. यावेळी तो पायावर नव्हता. माझ्या खांद्यावर एका थंडगार हाताचा स्पर्श झाला. जणू एखाद्या मृतदेहाचा हात माझ्या खांद्यावर ठेवला होता. वास, तो कुजलेला ओलसर वास आता अधिक तीव्र झाला होता. मी ओरडलो असतो, पण माझा आवाजच निघत नव्हता. कोण आहेस तू? माझ्या मनात मी कुजबुजलो, पण तोंडातून शब्द फुटले नाहीत. त्याच क्षणी डब्याच्या शेवटच्या टोकाकडून, जिथून आम्ही आलो होतो, तिथून एक तीव्र प्रकाश झोत आमच्या दिशेने येऊ लागला. तो रेल्वेचा प्रकाश नव्हता. तो एक लालसर, रक्ताळलेला प्रकाश होता. जणू कोणीतरी हातात लालटेन घेऊन येत होतं. त्या प्रकाशात मला ती आकृती दिसली. ती एक स्त्री होती. तिचे केस विस्कटलेले होते, चेहरा रक्ताने माखलेला होता आणि डोळे पूर्णपणे पांढरे होते. तिच्या एका हातात एक जुनाट लालटेन होता आणि दुसऱ्या हातात दुसऱ्या हातात ती एक मानवी कवटी घेऊन येत होती. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. तीच ती वृद्ध बाई, पण आता ती पूर्णपणे बदलली होती. तिच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य होतं. ती माझ्या दिशेने येत होती. प्रत्येक पावलागणिक तो खडखडाट वाढत होता आणि त्या कवटीतून अस्पष्ट किंकाळ्या ऐकू येत होत्या. ती माझ्यापासून काही फुटांवर थांबली. तिचे डोळे माझ्या डोळ्यात रोखले होते. तिच्या चेहऱ्यावरची ती क्रूर हास्य आता भयानक दिसत होती. तू तू वाचणार नाहीस, तिने कुजबुजल्यासारखं म्हटलं. तिचा आवाज अत्यंत कर्कश आणि भयावह होता, जणू एकाच वेळी अनेक लोक बोलत होते. माझ्या शेजारी बसलेला प्रवीण अचानक उठला आणि धावायला लागला. तो दरवाजाकडे धावला, पण दरवाजा उघडला नाही. ती बाई त्याच्या पाठोपाठ धावली. तिच्या पायांचा आवाज ऐकू येत नव्हता, जणू ती हवेत तरंगत होती.
थांब, मी ओरडलो. माझा आवाज आता बाहेर पडला होता, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने प्रवीणला पकडले आणि त्याला खाली ढकलले. प्रवीणच्या तोंडून एक चित्कार बाहेर पडला. ती त्याच्या छातीवर बसली आणि तिच्या हातातली ती कवटी त्याच्या चेहऱ्याजवळ घेऊन गेली. त्या कवटीतून येणाऱ्या किंकाळ्या आता अधिक तीव्र झाल्या होत्या. मला काहीतरी करावं लागल. मी माझ्या सीटवरून उठलो. माझ्या अंगात एक वेगळीच शक्ती संचारली होती. मी माझ्या हातात एक पाण्याची बाटली घेतली आणि त्या बाईच्या दिशेने धावलो. सोड त्याला, मी ओरडलो आणि ती बाटली तिच्या डोक्यात मारली. एक मोठा आवाज झाला. ती बाई क्षणभर स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यात एक चमक दिसली, जणू तिला माझ्या प्रतिकाराची अपेक्षा नव्हती. तिने प्रवीणला सोडून दिलं आणि ती माझ्याकडे वळली. तिचा चेहरा आता अधिक क्रूर दिसत होता. ती माझ्या दिशेने झेपावली. तिच्या लांब नखांनी माझ्या गळ्याला पकडण्याचा प्रयत्न केला. मी मागे सरकलो. गाडी पुन्हा सुरू झाली, पण अतिशय मंद गतीने. आता बाहेरून प्रकाशाचे काही झोत येऊ लागले होते, जणू काहीतरी जवळ येत होतं. तेवढ्यात गाडीने एक मोठा आवाज केला आणि झटक्यात पूर्ण वेग घेतला. ती बाई तिच्या हातातील लालटेन आणि कवटीसह एका क्षणात डब्यातून गायब झाली, जणू ती हवेत विरघळली. आम्ही दोघेही धापा टाकत खाली बसलो. डब्यात पुन्हा लाईट्स आले. सर्व काही सामान्य दिसत होतं, जणू काही झालंच नव्हतं. पण प्रवीणच्या चेहऱ्यावरची भीती आणि माझ्या गळ्यात अजूनही जाणवणारा तो थंडगार स्पर्श, हे सर्व काही खरं होतं याची ग्वाही देत होतं. गाडीने वेग घेतला आणि काही वेळातच दादर स्टेशनचा फलक दिसला. आम्ही जीव वाचवून उतरलो. प्रवीणने लगेचच फोन करून त्याच्या घरी कळवलं की तो सुखरूप पोचला आहे. मी मात्र अजूनही शांत होतो. कोकण रेल्वेतून तो भयावह प्रवास आम्ही कधीही विसरलो नाही. आजही रात्री झोपताना मला कधीकधी ती लालसर कवटी आणि त्यातून येणाऱ्या किंकाळ्या ऐकू येतात. कोकण रेल्वेच्या गूढ वाटेवर काही कथा कधीच संपत नाही, त्या फक्त दबल्या जातात आणि योग्य वेळ आल्यावर पुन्हा डोकं वर काढतात. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.